आई, मी इथून बोलते, तुझ्या पोटातून. आई, काय करतेस तू? माझा जन्म नकोसा झाला तुला? मी मुलगी आहे म्हणून? आई, नको ना मला मारू. तुझ्या पोटात मजेत आहे ग मी. रोज प्रार्थना करते देव बाप्पाकडे, माझ्या आई बापांना सुखी ठेव. आई, खरंच मला मारणार का ग तू? मी माझे हात जोडते, चिमुकले. हे बघ, माझा असं काय गुन्हा आहे ग आई, सांगशील का मला? आई, तुला आणि बाबांना मी काही त्रास देत नाही ना ग. हे बघ, तुझ्याकडं खाऊसाठी सुद्धा मी आग्रह करणार नाही. कपड्याचा, खेळण्यांचा हट्ट धरणार नाही. बाबांना सुद्धा कधी मला कडेवर घ्या म्हणणार नाही. आई, माझा येवला आवाज तुझ्या कानावर नाही का ग येत? सांग ना, सांग ना त्या डॉक्टरांना मला नका मारू म्हणा. आई, तुझ्या गोजीरवाण्या घरात येऊ दे ग मला. माझी लाडकी आई म्हणून तुझ्या समोर उभी राहून पाहू दे ग मला. मला मारू नको आई, आई मला मारू नको आई, आई मला मारू नको.
नाही नाही, मी मी नाही अबॉर्शन करणार.
गौरी, गौरी काय झालं?
नाही नाही, काही झालं तरी मी नाही मारणार माझ्या बाळाला. नाही मारणार.
गौरी, गौरी,
नाही नाही.
गौरी.
आणि काही दिवसांनी गौरीनं एका गोंडस मुलीला जन्म दिला आणि आणि सुरू झाला एक नवा इतिहास.
अजून गौरी बेशुद्ध आहे, तोवरच हिला कुठंतरी नेऊन टाकायला पाहिजे. चल उठ, आटप लवकर.
तू काळजी करू नकोस आई, आणते मूल टाकून देतो कचऱ्याच्या कोंडाळ्यात.
आणि मेघा, कचऱ्याच्या कोंडाळ्यातनं उचलून मी तुला वाढवलं, शिकवलं. तुला पोलीस ऑफिसर करून त्या चांडाळांचा बदला घ्यायचा होता मला.
बाबा, आजवर मी तुम्हालाच माझे वडील मानत होते. तुम्ही माझे जन्मदाते नाही याचं दुःख नाहीये मला, कारण जन्मदात्यापेक्षाही श्रेष्ठ असे साक्षात ईश्वर आहात तुम्ही माझ्यासाठी. बाबा, माझ्या त्या निर्दयी पित्याचं मला फक्त नाव सांगा.
उमेश भोसले, उमेश भोसले नाव त्याचं.
काय? उमेश भोसले? अहो बाबा, आजच जुगाराच्या अड्ड्यावर अटक केली मी त्यांना. ते माझे वडील? हरकत नाही, मी आता त्या घरी जाऊनच चौकशी करीन. शेवटी हा दैवयोगच म्हणावा लागेल. बघूया हा खेळ कसा रंगतोय ते. उमेश भोसलेंचं घर हेच का?
कोण? पोलीस?
हो, उमेश भोसलेंना जुगाराच्या अड्ड्यावर अटक केली आहे आम्ही.
काय, माझ्या पोराला अटक? आओ आओ बाहेर या सुनबाई. अगं अगं आपल्या घरात पोलीस.
काय काय झालं काय एवढं?
अहो अहो आपल्या पोराला पोलिसांनी अटक केल्या म्हणा.
हम्म, आता मटका जुगार खेळणाऱ्याला काय आरती घेऊन ववाळतील? कवा तरी व्हायचंच होतं की.
मॅडम, मी उमेश भोसलेंची पत्नी.
हम्म, तुमच्या पतींनी गुन्हा केलाय, अड्ड्यावरच सापडलेत ते. तुमच्याकडे चौकशीसाठी म्हणून आलोय आम्ही. या बाबतीत आपलं सहकार्य मिळेल अशी अपेक्षा आहे.
तुम्हाला हवं असलेलं सहकार्य करू आम्ही मॅडम, पण पण मी त्यांची पत्नी आहे आणि या नात्यानं मी तुम्हाला विचारतेय की यातून बाहेर पडण्याचा मार्ग.
वा, म्हणजे घडलेला गुन्हा विसरून गुन्हेगाराला आम्ही सोडून द्यावं? हा, तुमच्या पतीला तुम्ही पाठीशी घालताय
तसं करावं लागतं मॅडम. शेवटी एक स्त्री आहे ना मी, सोशी, सहनशील. नवऱ्यानं कितीही गुन्हे केले तरी पत्नी म्हणून मी आपला धर्म नाही सोडू शकत.
मॅडम, उमेशची आई आहे मी. माझ्या पोटचा गोळा असा तुरुंगात सडत राहिला तर कसं सहन करू मी?
<laughs> म्हणजे तुम्ही पत्नी, आई आपापली नाती निभावताय, पण गुन्हा करणाऱ्यानं केला होता तुमच्या या नात्यांचा विचार?
पुरुष असा विचार करत असते तर मग <laughs> मॅडम, या समाजानं स्त्रीलाच फक्त पदर दिलाय, पुरुषांचे गुन्हे चुका पदरात घेण्यासाठी.
तुम्हा दोघींकडे पाहिलं की वाटतं स्त्री असावी तर अशी, पुरुषांचे गुन्हे माफ करणारी, त्यांनी लाथाडलं तरी त्यांच्याच पायातलं वहाण बनून राहणारी. हं? पुरुषी संस्कृतीला मोठं करण्यासाठी स्वतःच्या पोटच्या पोरीला कचरा.
काय काय मॅडम मॅडम
आठवतो वीस वर्षापूर्वीचा प्रसंग? हा दुर्गाबाई, निष्पाप निरागस नातीला कचरा कोंडाळ्यात टाकून देताना कुठं गेलं होतं हे आई पण?
म्हणजे म्हणजे माझी मुलगी जन्मताच
मेली नव्हती, टाकून दिली होती यांनी.
पण मॅडम हे समजून तुम्हाला
कसं माहीत हो ना दुर्गाबाई? अहो तुम्ही टाकून दिलेल्या पोरीचं नशीब थोर. तुमच्याच घरगड्यानं श्रीपतीनं सांभाळायला तिला.
काय
लोकांचं उष्ट अन्न खात धुणी भांडी करून मोठी झाली ती. अहो अशा टाकलेल्या आणि नाव नसलेल्या पोरींच्या नशिबी तरुणपणी वेश्येची कोठीच असते. पण त्या श्रीपतीचा, त्या देव माणसाचा आधार म्हणून ती मुलगी खूप शिकली, मोठ्या पदावर पोहोचली. ती मुलगी मेघा शिंदे म्हणजे मीच.
काय काय मेघा म्हणजे म्हणजे तू तू माझी पोर मेघा?
होय
बाळा बाळा तू.
होय आई. आई हा शब्द आज पहिल्यांदा ओठावर आला माझ्या. दुर्गाबाई, तुम्हाला मात्र आजी म्हणायची लाज वाटते. स्वतःच्या नालायक पोराला वळण लावू शकला नाही तुम्ही. का? का तर तो एक पुरुष आहे म्हणून. त्यांनी जे ठरवलं ती पूर्व. पण मग मुलीचा जन्म शाप कशासाठी? स्त्री म्हणून का जगू नये तिनं? तुम्ही सुद्धा एक स्त्रीच आहात ना?
पोरी, चुकलं ग माझं. आज तू डोळा उघडलंस माझं. मुलगा असू दे किंवा मुलगी, ज्याच्यापाशी कर्तृत्व असते तेच मोठं होत्यात. बाकी बाकी समधी माझ्या पोरासारखी नालायक ठरत्यात.
मेघा बाळा, बाळा, नशिबानंच आज तुझी माझी भेट घडवली आहे. पण माझं ऐकशील? झालं गेलं विसरून जा बाळा. पण तुझ्या वडिलांना शिक्षा.
ती होणारच, कारण ते गुन्हेगार आहेत. बाप म्हणून मी त्यांना माफ नाही करू शकत.
हं?
एक वेळ माझ्या आयुष्याचा त्यांनी मांडलेला जुगार मी सहज विसरून जाईन ग. पण एक जबाबदार पोलीस अधिकारी म्हणून माझं कर्तव्य मला पार पाडावंच लागेल.
हं?
पोरी, मगापासनं समद मी ऐकलं, लय बरं वाटलं मला. आज तू भोसल्यांच्या कोळीची नात शोभलीस.
नाही आबा, मी भोसल्यांच्या कुळाशी आता नाव नाही जोडू शकत. माझं नाव मेघा शिंदेच राहील. ज्यांनी मला सांभाळलं, घडवलं, वाढवलं त्या श्रीपतीला, माझ्या बाबांना मी नाही टाकू शकत. आई, मला माहितीये तूही खूप भोगलंयस.
हं?
इथून पुढे तुला ते कष्ट नाही पडणार. पोटची मुलगी म्हणून कधीही हाक मार मला, धावत येईन मी.
पोरी,
शेवटी मीही परक्याच धन आहे ना.
नको बाळ, बाळ आम्हाला असं टाकून जाऊ नकोस. पोरी माझं ऐक.
मला माफ करा, पण नियतीनंच हे चक्र उभं केले. जाते मी. बाय the way, काही कायदेशीर बाबींची पूर्तता करण्यासाठी तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल. चला कदम.
पोरी, पोरी.
पाहिलात मंडळी, स्त्री जन्मा ही तुझी कहाणी. कधीतरी आपण सर्वजण माणूस म्हणून जगणार आहोत की नाही, की त्या किड्या मकोड्यासारखं कुडत चढत जगणार आहोत? मंडळी, अहो हा सारा संसार स्त्री आणि पुरुष या दोन चाकांच्या आधारावर चाललाय. यातील एक जरी चाक मोडलं तरी हा जीवन पुढे जाणारच नाही. आणि तरी सुद्धा आपण जाणून बुजून स्त्री नावाचं चाक सारखं मोडत चालू आहोत. आता हे कुठंतरी थांबवायलाच हवं, हे कुठंतरी थांबायलाच हवं, नाहीतर भविष्यामध्ये महाभारतातल्या द्रौपदीसारखी अवस्था स्त्री जन्माच्या वाट्याला येईल. समाजातील मुलगी स्त्री कुठेही सुरक्षित राहू शकणार नाही. पुरुषी वासनेचा अनेक आया बहिणी शिकार ठरतील. नवऱ्याला बायको मिळणार नाही, भावाला बहीण मिळणार नाही. अशी एक वेळ एक दिवस आपल्या सर्वांच्या समोर येईल. आणि ही वेळ येऊ द्यायची नसेल तर हा तर आजपासून आत्तापासून जागे व्हा. स्त्रियांचा सन्मान करा, स्त्रियांना प्रतिष्ठा द्या, स्त्री भ्रूण हत्या थांबवा. स्त्री भ्रूण हत्या थांबलीच पाहिजे. आता ती गर्भात देखील मरणार नाही आणि गर्भाच्या बाहेर देखील मरणार नाही, अशी शपथ घेऊया. मुलगा हा वंशाचा दिवा तरी मुलगी ही वंशाची पणती आहे. धन्यवाद.